धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे दमानिया यांनी मागणी केली. देशमुख हत्या प्रकरणावरून अंजली दमानिया पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या अशी मागणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे अंजली दमानिया यांनी केलेली आहे. देशमुख हत्या प्रकरणावरून अंजली दमानिया पुन्हा आक्रमक झाल्या.
ताई, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आता चार्जशीट आपल्या समोर आली आहे, कसं पाहताय?
आत्ताच्या घटकेला या चार्जशीटमधनं एक स्पष्ट झालं आहे की जे पहिल्या दिवशीपासून आम्ही म्हणत होतो की प्रचंड प्रमाणात धनंजय मुंडे यांचा राजकीय दबाव आहे आणि ते वाल्मिक कराडला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करतायत, हे आता स्पष्ट झाले. हत्येतनं कराडांना बाजूला काढण्यासाठी हे केलं गेलं होतं हे आता स्पष्ट झालं, कारण या दोषारोपपत्रात त्यांनी तिन्ही गुन्हे एकत्र केले आहेत आणि खंडणीतूनच हत्या झाली आहे हे आज स्पष्ट झाले. मग 7 तारखेला वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांचं जे बोलणं झालं ते तर इतकं धक्कादायक होतं की सुदर्शन घुले म्हणतो आता कोणीही उठेल आणि आपल्याला असा प्रतिकार केला तर आपण काय करायचं, तर वाल्मिक कराड म्हणतात नाही, तू विष्णू चाटेला भेट आणि तो तुला बरोबर मदत करेल. आणि 8 तारखेला हे तिरंगा रेस्टॉरंटमध्ये भेटतात आणि त्याच्यातनं ते ठरवतात, कट करतात की संतोष देशमुख जर मध्ये आला परत तर त्याला संपवायचं, म्हणजे आपल्याला इतरांना धडा देता येईल की आमच्यामध्ये आलं तर असं होतं. एवढंच नाही तर त्यांना जे डिजिटल एव्हिडन्स मिळाले त्याच्यात म्हणजे शेवटची ती जी ओळ होती खरं तर ती वाचून दाखवायला पाहिजे लोकांना. त्याच्यात असं लिहिलंय की यावरून हे 6 आरोपी हे अमानुषपणे, अतिशय क्रूरपणे आणि अमानवीय कृत्य करून त्या मयताचे कपडे काढून मारहाण करताना दिसून डोळ्यावर हे सगळे आरोपी मोठमोठ्याने हसत सदरची घटना एन्जॉय, साजरी करतायत असं स्पष्ट दिसून येते.
खरं तर आता ताई चार्जशीट समोर आली, आपण देशमुख परिवाराला कशा प्रकारे मदत करणार, आपण भेट घेणार आहात का?
नाही, आत्ताच्या घटकेला अमुक अमुक मला पूर्ण 53 पानं जी माझ्याकडे PDFमध्ये आली आहेत ती मला वाचून त्यानंतर अनेक गोष्टी ज्या त्याच्यात आल्या नाही आहेत त्या सगळ्या लिहून मला देशमुख कुटुंबाला द्यायच्या आहेत की बाबा हे जर आत्ताच्या चार्जशीटमध्ये आलं नसेल तर सप्लिमेंटरी चार्जशीट फाईल करायला लावा, कारण 101 लोकांचे स्टेटमेंट्स पहिल्या भागात घेतले आहेत आणि नंतर काही लोकांचे स्टेटमेंट्स जे घेतले आहेत, अमुक गोष्टी ज्या राहिल्या असतील त्या सप्लिमेंटरीमध्ये आल्या पाहिजेत अशी मी मागणी करणार आहे.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन राजेश दोसरेसह अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.